आज अहेर नवमी म्हणजेच अहेर नवमीचे नवमी श्राद्ध, म्हणून मी आज माझ्या घरी अहेर नवमीचं म्हणून कैलासवासी पल्लवी निलेश सोमण यांचे पान ठेवले आहे. सवाष्ण जेवायला बोलवली, सवाष्णीची ओटी भरली, साडी, नारळ सगळं <clears throat> यांनी ओटी भरली. जेवणासाठी श्राद्धाचं सगळं जेवण जे असतं ते केलं आणि तिच्या आवडीचा पदार्थ म्हणून गुलाबजाम पण ठेवला श्राद्धाच्या जेवणाव्यतिरिक्त. सगळा स्वयंपाक केला श्राद्धाचा मी आज घरी.
कारल्याची भाजी,
तांदळाची खीर, भाताची खीर, वडे, तांदळाचे वडे, गवारीची भाजी, अळूची भाजी, कढी, वरण भात, आमसुलाची चटणी, काकडीची कोशिंबीर, दही भात, कढी भात, वरण भात, असा जो काही श्राद्धाचा स्वयंपाक असतो तो सगळा मी केला आणि सवाष्णीला जेवायला बोलवलं, तिची ओटी भरली.
कारल्याची भाजी.